बऱ्याच जणांना शंका असते की numerology ही वर्क करते का, खरंच अंकशास्त्र हे तितकं प्रबळ आहे का, किंवा मोबाईल नंबर चेंज करून आपण आपलं भाग्य चेंज करू शकतो का, हे असे प्रश्न असतात. आता हे प्रश्न कितपत खरे आहेत, खोटे आहेत हे आपण थोडक्यात, सविस्तर तर नाही शक्य होणार, पण थोडक्यात आज जाणून घेणार आहोत. तर अंकशास्त्राबद्दल, अंकशास्त्र कसं वर्क करतं वगैरे आणि काय आहे अंकशास्त्रामागे थोडंसं रिझन मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी सौ poonampatil, prana हिलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच जणांना खूप शंका असतात की खरंच numerology जे अंकशास्त्र आहे हे वर्क करतं का असं म्हणून, की हे उगाचच काहीतरी चाललेलं आहे, ट्रेंड चालू असतो तसंच आहे का? तर तसं नाही आहे. खरं बघायला गेलं तर अंकशास्त्र हे वैदिक शास्त्रातलाच एक प्रकार आहे. हे आपल्या शास्त्रांमध्ये, आपल्या पुराणांमध्येही त्याचे उल्लेख आहेत. जसे आपल्या ऋषीमुनींनी अंकशास्त्र हे अंक हे तयार करून ठेवलेले आहेत, तेही या गोष्टींना यूज करतच होते, तेही यांचा वापर करत होते. तुम्ही बऱ्याचदा यंत्र बघितले असतील, ते यंत्रामध्ये सहसा करून अंकच वापरले जातात, सहसा अक्षर नसतात, अंकांचाच वापर होतो, तरीही ते यंत्र वर्क करतं. तर कारण का, त्याच्यात जे मेन्शन केलेले अंक असतात त्याच्यामुळे ते यंत्र वर्क करत असतं. त्याच्यातला जर एकही अंक चुकला किंवा एकही अंकाचा क्रम चुकला तरीही तुम्हाला यंत्र तितकं इफेक्ट देणार नाही. तर अंकशास्त्र आणि वैदिकशास्त्र यामध्ये काय झालेलं आहे की सहसा करून भारतात वैदिक शास्त्राला जास्त प्राधान्य दिलं जातं किंवा वैदिक शास्त्राला जास्त मान्यता दिली जाते. ते लोकांना, साधारण जे लोक असतात त्यांना ते जमतं, ते सोपं जातं किंवा ते समजायलाही सोपं जातं. म्हणून कदाचित जे वैदिक शास्त्र आहे हे आपलं पुरातपाळ चालत आलेलं आहे, पण अंकशास्त्र कुठे ना कुठे लुप्त झालं होतं. तर आपल्याकडे जसंही काही गोष्टी लुप्त होतात तसं फॉरेन कंट्रीमध्ये त्यांचा उगम होत असतो आणि असं होतं की ते त्यांचं शास्त्र आहे असं म्हणून. पण तसं नाही आहे. आपल्या ऋषीमुनींनी या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करून सगळी मांडणी वगैरे सगळी करून ठेवलेली आहे. जसं काही शून्याचा शोध त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या शास्त्रज्ञाने केला, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. शून्य असो किंवा एनिथिंग, कुठलेही नंबर असो, जसे आपलं ऋषीमुनींनी सूर्याचं डिस्टन्स म्हणा किंवा कुठलंही डिस्टन्स हे मेन्शन केलेले आहेत, तर ह्या गोष्टी आपल्या पुराणात आहेत, म्हणून हे जे शास्त्र आहे ते आपलंच आहे. बरं, तर गोष्ट अशी आहे की नमरोलॉजीमध्ये आणि वैदिकमध्ये, नमरोलॉजीमध्ये जे अंक दिलेले आहेत त्या अंकांना एक ग्रहांची जी ग्रहमाला आहे त्यानुसार हे नंबर सजेक्ट केलेले आहेत, किंवा 1 नंबरला कुठला, 2 नंबरला कुठला, 3 नंबरला कुठला, तर ह्या गोष्टीनुसार अंक वर्क करतात. आणि तसंच वैदिक शास्त्रामध्ये जे आहेत ते थोडेसे क्रम पुढे मागे झालेले आहेत.
पण numerology मध्ये जे प्रत्येक ग्रहांना नंबर दिले गेलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत की जे इंद्राच्या दरबारामध्ये ज्या प्रकारे ग्रहांना स्थान होतं त्या प्रकारेच नंबरांना स्थान दिलेलं आहे. त्याविषयी आपण नंतर सविस्तर बोलूच की काय कसं कुठलं. जसं की 1 नंबर सूर्याला, 2 नंबर चंद्राला, मग 3 नंबर काय येतो? बुद्धीचा कारक जे आहेत ते गुरुग्रह. तर ते गुरु म्हणजे सगळ्यांना माहिती की सूर्य हे किंग आहेत, मनाचे कारक चंद्र आहेत, बुद्धीचे कारक गुरु आहेत. तर आणि बुद्धी आली म्हणजे कुठेतरी बुद्धी भ्रष्ट झाली म्हणजे लगेच राहू आहेच, ज्याला फक्त बुद्धी आहे, ज्याच्याकडे फक्त मेंदू आहे, तर कुठे ना कुठे मेंदू आपला खराब होतोच, अतिप्रगती झाली, अति काही गोष्टी झाली की. तर ह्या काही सिक्वेन्स आहेत. आता तुम्ही म्हणाल की नंबर खरंच वर्क करतात का? ऑब्व्हियसली करतात, का नाही करत? आणि कसे करतात ते म्हणजे आपण जिथे मंत्र म्हणतो, ज्यांना मंत्र म्हणू शकत नाहीत, ज्यांचं उच्चारण व्यवस्थित नसतं किंवा ज्यांना वाचता लिहिता येत नाही किंवा ज्यांना वेळ नसतो माळ जाप करण्यासाठी, मंत्र जाप करण्यासाठी, धावपळीचं जीवन चालू आहे, तर त्याच्यामध्ये या गोष्टी भरपूर जणांना नाही जमत, नाही वर्क होत. तर तिथे ते नंबर्स कॅरी करतात. नंबर कॅरी करून त्यांचं जे सगळ्या गोष्टी आहेत ॲस्ट्रॉलॉजीनुसार म्हणा, numerology नुसार आपल्या जीवनाला बॅलन्स करत असतात. बॅलन्स करण्यासाठी जसं मंत्र म्हणा, यंत्र तंत्र हे वर्क करतात, तसंच नंबरही वर्क करतात. अंक हे असेच नाही आहेत, उगाच नाही आहेत, त्यांचं खूप मोठं महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये. तर आता तुम्ही म्हणाल हे असं कसं, तर बघा बरेचशी उदाहरणं आहेत. जे आपले प्लेयर्स आहेत त्यांच्या पाठीवर जे नंबर्स लिहिलेले असतात, का म्हणून ते कुठलाही नंबर नाही घेत, की का म्हणून त्यांना म्हणजे त्यांच्या टीमने कुठलाही नंबर दिला आणि तो त्यांनी कॅरी केला, असं का नाही होत, की का म्हणून ते सिलेक्टेडच नंबर घेतात. जसं की सचिन तेंडुलकर, त्यांचा नंबर आहे 10. 10 म्हणजे अंकशास्त्रामध्ये शून्याला एवढं महत्त्व नाही आहे, कारण ग्रह हे नऊच असल्यामुळे तर त्याला फक्त एकच मानला जातो. तर एक नंबर हा सूर्यग्रहाचा आहे, तर स्वाभाविक आहे. तर सूर्यासारखे तेही किंगच होते, नेहमी त्यांना देवाप्रमाणेच पूजलं गेलं, त्यांचं वर्चस्व कायम वरतीच राहिलं. त्यांना अजूनही सगळेजण जरी रिटायर झालेले असतील तरी त्यांना तितकंच महत्त्व आहे. ते नेहमी सूर्यासारखेच तेज राहिले, सूर्यासारखेच पूर्ण टीममध्ये ते वेगळे एक त्यांची जागा होती. सेकंड महेंद्रसिंग धोनी, त्यांचाही 7 नंबर आहे. ते काम कूल असे व्यक्तिमत्व त्यांचं दिसून येतं, तर त्याचंही ते रिझन आहे. तोच नंबर जो आहे त्यांनी जो कॅरी केला होता त्याचे गुणधर्मच ते आहेत, म्हणून त्यांनी तो नंबर कॅरी केला. त्यांचं नेचरही थोडंफार तसंच आहे, थोडंफार म्हटल्यापेक्षा बहुतांश ते तसेच आहेत. आणि धोनीमध्ये कुठलीही सिच्युएशन आली, कशी सिच्युएशन आली तर ते काम कूल असतात. केतूचा गुण आहे तो.
केतूमध्ये ते गुण असतात, त्यांच्यामध्ये पण आहे. कुठल्याही सिच्युएशनमध्ये किंवा कशीही परिस्थिती असो, जिंकण्याची जी भूक त्यांच्यामध्ये आहे किंवा कुठलीही गोष्ट मिळवण्याची भूक जी आहे ती केतूसारखीच आहे. जसं त्यांनी अमृत मिळवण्यासाठी मान कापली गेली तरी चालेल, पण अमृत मिळालं पाहिजे. तसं धोनींचं पण होतं की टार्गेट कप जिंकायचा आहे, जिंकायचा आहे, ही मॅच जिंकायची, कुठलीही सिच्युएशन असो कशीही असो, जे मिळवायचं आहे ते मिळवायचं आहे. सेम तसंच थर्ड विराट कोहली, सगळ्यांचे फेवरेट, सध्या तरी सगळ्यांचेच फेवरेट आहेत ते. त्यांचा नंबर जरी 18 असला तरी त्यांचा भाग्यांक नंबर जो असतो तो 9 येतो. पण आपण तात्पुरता फक्त 18 नंबर बघूया. 1 नंबर किंग होते, त्यांना सगळेच जण किंग कोहली म्हणून ओळखलं जातं. आणि 8 नंबर शनीचा, ते जे टुकूर टुकूर खेळतात, शनी जसं विलंब करत असतो प्रत्येक राशीमध्ये, ते 2.5 वर्ष असतात, त्यांना ग्रह राशी चेंज करायला थोडा वेळ लागतो. त्याचप्रकारे त्यांनाही ते हळू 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 पण हो डेस्टिनीपर्यंत पोचतील याची खात्री आहे. ते हळूहळू हळू, आणि ते दोघं मिळून जो नंबर होतो तो 9. 9 हा नंबर मंगळाचा आहे, ॲग्रेसिव्ह. बऱ्याचदा त्यांचं स्टेडियमवर ॲग्रेसिव्ह रूपही बघायला मिळतं. हे की मंगळाचे गुणधर्म आहेत. हे अशा प्रकारे असे असंख्य उदाहरणं आहेत. आपण कधीतरी सविस्तर प्रत्येक म्हणजे सहसा करून हेच का घेतले की हे सगळ्यांना माहिती आहेत, सर्वसामान्य लोकांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे सेलिब्रिटी माहिती आहेत. हे म्हणजे एक चेहरा आहे सगळ्यांसमोर, एक उदाहरण आहे ते हे लोक म्हणजे. आणि आता थर्ड म्हणजेच मोबाईल नंबर खरंच वर्क करतो का? करतो. कारण मोबाईल हा आपल्या आयुष्यातला आता अविभाज्य भाग झालेला आहे. मोबाईल हा तुमच्या लाईफचा एक असा पार्टनर झालेला आहे, घरात बाकी कोणी असले नसले तरी चालतील, पण मोबाईल असला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात मोबाईल नंबर, बऱ्याचशा लोकांचा मोबाईल नंबर हा खूप जुना असतो. आणि मोबाईल नंबर सहसा करून का वर्क करतो, का एवढं महत्त्व दिलं जातं की मोबाईल नंबरला, त्याचं कारण असं आहे की मोबाईल हा तुमच्या बँकेशी पण अटॅच असतो. म्हणजे जिथं तुमची देवाणघेवाण चालू असते, जिथं तुम्ही तुमची सेव्हिंग ठेवतात, तुमचं पूर्ण कष्टाचं फळ तुम्ही त्या बँकेत ठेवलेलं असतं, त्याला तुमचा मोबाईल नंबर अटॅच असतो. सेकंड, तुमचा जो व्यवहार असतो, कुठलाही बिझनेस करत असाल तर व्हिजिटिंग कार्ड असतात, तर त्याच्यावर तुमचा नंबर असतो. किंवा तुम्ही काही व्यवसाय करता आहात तर बॅनरवर वगैरे तुमचा नंबर असतो. मोबाईल नंबरचं कसं झालेलं आहे की एकाच नावाचे 1000 व्यक्ती राहू शकतात. जसं विराट कोहली पण आहे, विराट शर्मा पण असेल, वर्मा पण असेल, असे भरपूर एका नावाचे व्यक्ती राहू शकतात. पण एक मोबाईल नंबर हा फक्त तुमचाच असू शकतो, त्याचं कॉपी राहू शकत नाही.
तो एकाच पर्सनचा, एकाच व्यक्तीचा नंबर राहू शकतो. आणि जो नंबर आपण सर्रास सगळीकडे यूज करतो, खूप महत्त्वाच्या गोष्टींना यूज करतो, तर त्याचा इफेक्ट आपल्या आयुष्यावर पडत नसेल का? तर पडतो, खूप पडतो. ह्याविषयी आपण नंतर सविस्तर जाणून घेऊ. आणि जर कोणाला जाणून घ्यायचं असेल की माझा नंबर माझ्यासाठी इफेक्टिव्ह आहे नाही आहे, तर तुम्ही नक्की कमेंट करा. मी कुठलेही 3 व्यक्तींचे नंबर घेईल ज्याच्यावर मी प्रिडिक्शन करेन. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, याच्यातली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट्स नेहमीच माझ्यासाठी प्रेरणादायी राहणार आहेत. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.